कर्जत शहरातील विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी कर्जत शहर बचाव समिती व कर्जत नगर परिषद प्रशासनाच्या माध्यमातून कर्जत नगर परिषदेच्या सभागृहामध्ये एका विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे व त्यांची सर्व प्रशासकीय टीम, त्याचबरोबर कर्जत शहरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीची सुरुवात ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी केली. कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून कर्जत नगर परिषद हद्दीतील विविध समस्यांचे निवेदन दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी कर्जत नगर परिषदेला देण्यात आले होते. या निवेदनातील मागण्यांवर आज कर्जत नगर परिषदेच्या सभागृहामध्ये सविस्तर चर्चा झाली. सुमारे साडेतीन तासानंतर या चर्चेचा समारोप करण्यात आला. या चर्चेमध्ये कर्जत शहरातील नागरिकांनी कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्यावर प्रश्नांचा अगदी भडीमार केला, परंतु नागरिकांच्या सर्व प्रश्नांवर मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी शांत आणि संयमी भूमिका घेऊन उत्तरे दिली. त्यामुळे नागरिकांचे समाधान झाले. कर्जत शहरातील मुख्यतः पाण्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न, बाजारपेठेतील हातगाड्यांचा प्रश्न, अनधिकृत टपऱ्यांचा प्रश्न, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न, कचरा संकलनाचा प्रश्न, गुंडगे येथील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न, उल्हास नदीवरील बंधाऱ्याचा प्रश्न, C C C T V कॅमेऱ्याचा प्रश्न, अनधिकृत रिक्षा स्टँडचा प्रश्न आदी प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. हे सर्व प्रश्न कर्जत नगर परिषदेच्या प्रशासनाने पंधरा दिवसामध्ये सोडवण्यासाठीचे लेखी निवेदन देखील यावेळी कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून देण्यात आले. जर शहरातील हे प्रश्न कर्जत नगर परिषद प्रशासनाने सोडवले नाही तर मात्र पंधरा दिवसानंतर लोकशाही मार्गाने जनतेचे आंदोलन सुरू होईल, अशी भूमिका कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी मांडली.
कर्जत नगर परिषद हद्दीतील विविध समस्यांसंदर्भात गेल्या अनेक वर्ष खूप तक्रारी होत्या आणि त्या तक्रारीच्या निमित्ताने कर्जत शहर भकास झालेलं आहे आणि त्या कर्जत शहर वाचवण्यासाठी कर्जत शहर बचाव समिती स्थापन झाली आणि त्याच्या निमित्ताने तुम्ही पाहिलं असेल गेल्या दोन महिन्यापासून एक आंदोलनाचा पावित्र्य घेतल्यानंतर अनेक विषय चर्चेला आले आणि त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला आपण निवेदन दिलेलं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आज चर्चा झाली. आज तीन वाजल्यापासून आत्ता साडेसहा वाजेपर्यंत सर्व नागरिकांच्या समस्यासंदर्भात चर्चा होती. त्या चर्चेतून अनेक प्रश्नांवर चर्चा झालेली आहे. त्याच्यातला त्यांनी जे निवेदन दिले त्याचा खुलासासुद्धा दिलेला आहे. काही खुलासांबाबत आमचा अजिबात समाधान नाही आहे, काही उत्तरं उडवडवीची दिलेली आहेत, परंतु ह्या सर्व चर्चेतून त्यांनीसुद्धा काही प्रश्नांना जे आम्ही एकतीस प्रश्न मांडलेले त्याच्या संदर्भातली त्यांनी मुदत मागितलेली आहे. परंतु आम्ही सर्व नागरिकांनी त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला दोन दिवस अगोदर दिलेले आहे, आजच्या तारखेपासून आम्ही पंधरा दिवसाचा त्यांना अवधी दिलेला आहे. पंधरा दिवसामध्ये आमच्या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय जो पाण्यासंदर्भातला जो विषय होता त्या संदर्भातला लिकेज असेल, चोरी असेल, जे काय असेल ते तुम्ही शोध शोधायचं आहे, त्याच्यातली उपाययोजना पण तुम्हीच करायची आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जे काय करता येईल ते करा. आरोग्यासंदर्भातला असेल, कचऱ्यासंदर्भातला असेल, घंटागाडीचा विषय असेल, इथल्या ट्रॅफिकचा विषय असेल, ट्रॅफिकमधलं तुम्ही पाहिलं असेल वन वे रूट केलेला आहे, परंतु येलो पट्ट्याची जी अंमलबजावणी करायची आहे त्या संदर्भातला जे तुम्हाला काय करायचं आहे ती तुमची जबाबदारी आहे. अशा विविध प्रश्नासंदर्भातली जी आम्ही मांडणी केलेली ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही पंधरा दिवसाचा अवधी दिलेला आहे. पंधरा दिवसामध्ये जे जे प्रोग्राम तुमच्या हातातले आहेत, जे जे व्यावहारिकरित्या तुम्हाला सहज सोड सोडवता येतील ते तुम्ही पंधरा दिवसामध्ये सोडायचे आहेत. त्याच्यानंतर ज्या प्रश्नासंदर्भात तुम्हाला वरिष्ठांकडून परवानगी घ्यायची आहे, वरिष्ठांबरोबर पत्रव्यवहार करायचा आहे, त्याचे ठराव असतील, त्याचे प्रस्ताव असतील, ते सुद्धा तुम्ही पंधरा दिवसामध्ये तयार करायचं. त्याचं लेखी उत्तर आम्हाला नागरिकांना द्यायचं. त्याचं लेखी उत्तर जर तुम्ही आम्हाला दिलं नाही तेरा ऑक्टोबरपर्यंत, चौदा ऑक्टोबरनंतर ज्याप्रमाणे महावितरणचं आंदोलन सुरू झालं त्याच प्रकारचा महा ह्या नगर परिषदेच्या कारभाराविरुद्ध जुन्या नगर परिषदेच्या ठिकाणी साखळी उपोषण सुरू होणार आहे, अशा प्रकारचं निवेदनसुद्धा आम्ही आजच दिलेलं आहे. आणि अशा प्रकारची एक चांगल्या सकारात्मक चर्चा झालेली आहे. परंतु जोपर्यंत आमच्या प्रश्नांचं निरसन होत नाही आहे तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे.
हे बघा, मला सांगताना हेच सांगायचं आहे की कोणतीच यंत्रणा ही शंभर टक्के बरोबर नसते, कधीच नसते. आम्ही पण असा कोणता खोटा क्लेम करणार नाही. नगरपालिका ही ज्या टप्प्यामध्ये कमी पडत असेल तिकडे आम्हाला इम्प्रुव्हमेंटचा जिथे वाव आहे, जिथं बरोबर करतोय तिथं इम्प्रुव्हमेंट करू, जिथे कमी पडतोय तिथे बरोबर करू. जिथे जिथे आम्हाला शक्य आहे, जे ज्या नागरिक समस्या आपण आज इथे मांडलेल्या आहेत, आपण एका चांगल्या वातावरणात आमच्या पुढे हे सगळे प्रश्न आणले. वेळोवेळी आमच्याकडेही जेव्हा लोक येतात तेव्हा आम्ही कुठेच कोणाला एंटरटेन करत नाही, अशातला भाग होत नाही. आम्ही लोकांना वेळ देतो. कसे शहरातले प्रश्न सोडवताना अनेकदा आपल्याला आपलं ऑफिस सोडून जावं लागतं. आमची नोकरी जी आहे त्याच्यामध्ये आम्हाला बँकेच्या कॅशियरसारखं एका जागेवर बसून चालत नाही. म्हणजे कोणत्या प्रोफेशनची मस्करी नाही करत आहे, पण एका जागेवर बसून चालत नाही. अनेक सरकारी कार्यालयांमध्ये फॉलोअपसाठी इकडे तिकडे जावं लागतं. आम्ही आमच्या पद्धतीने सगळी कारवाई करू आणि जो काय आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे, जे पंधरा दिवसात आम्हाला करणं शक्य आहे त्या सगळ्याच गोष्टी आम्ही करणार आहोत. ज्या करणं शक्य नाही आहे त्या पण करायची सुरुवात आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.